2 दिवसांपूर्वी झालेल्या चक्रीवादळामुळे यवतमाळच्या वडगाव जंगल पोलीस ठाण्याचे छप्पर पूर्णपणे उडून गेले. त्यामुळे या ठाण्याचा सद्यस्थितीत उभारण्यात आलेल्या टेंटमधून कामकाज चालू आहे. वादळाच्या तडाख्यात इमारतीवरील टिनाचे छप्पर उडाल्याने संगणक व कागदपत्रे पावसाने ओली झाली. छप्पर उडाल्याने ठाण्यात कामकाज कसे करायचे असा प्रश्न निर्माण झाला होता. ठाणेदारांच्या कॅबिनमध्ये स्टेशन डायरी आणि वायरलेसची व्यवस्था करण्यात आली. तर ठाणेदारांना कामकाज सांभाळण्यासाठी समोरील मैदानात पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून टेंट उभारून देण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या ठिकाणची पाहणी करून सर्वे करण्यात आला असून बांधकाम करण्याच्या उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत.
नुकसान झालं आणि सध्या काय परिस्थिती?
2 दिवसापूर्वी चक्रीवादळ आलं होतं. त्या दरम्यान ब्रिटिशकालीन जी इमारत आहे त्या इमारतीचे पूर्ण छप्पर उडाल्यामुळे मागील वायरलेस सेटचा जो पोल आहे तो पोलसुद्धा तिथं पडलेला आहे. त्यामुळे तिथून सध्या त्या परिस्थितीमध्ये टेंट आणि बाजूच्याच एक रूममध्ये सध्या कामकाज सुरू आहे.